महायुतीतील मित्रपक्षांना लोकसभेऐवजी विधानसभेमध्ये योग्य स्थान दिलं जाणार आहे असं भाजपनं मित्रपक्षांना आश्वासन दिलेलं आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. सध्याचं राहू द्या, विधानसभेत बघू असं आश्वासन मित्रपक्षांना देण्यात आलंय, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. महायुतीमध्ये तीन मोठे पक्ष असल्यामुळे जागासाठी आता रस्सीखेच पाहायला मिळते. लोकसभेच्या उमेदवारीमध्ये स्थान मिळणं कठीण आहे, त्यामुळे नंतर बघू, विधानसभेमध्ये बघू, विधानसभेमध्ये योग्य स्थान दिलं जाईल असं मित्रपक्षांना भाजपनं आश्वासन दिल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, काय अधिकचे अपडेट्स आहेत? भाजपनं मित्रपक्षांना आश्वासन दिलेलं आहे, विधानसभेमध्ये आम्ही तुम्हाला योग्य स्थान देऊ, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भातले?
नक्कीच, जसं तू म्हणाली तसं महायुतीमध्ये तीन मोठे पक्ष असल्याने जागा मिळवण्यासाठी जी आहे रस्सीखेच आपल्याला वारंवार या काही दिवसांमध्ये पाहायला मिळाली होती. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल यांनी काही जागांवरती दावे केले होते. मात्र आता आणि त्यामुळे जागा वाटपासंदर्भात अनेक बैठकाही झाल्या. अमित शहा देखील मुंबईमध्ये होते, त्यांनी देखील मुंबईमध्ये बैठकांचं सत्र लावलं होतं. तसंच दिल्लीत देखील काही बैठकांचं आयोजन केलं गेलेलं आहे. मात्र आता अशी माहिती समोर येते की महायुतीतील मित्रपक्षांना लोकसभेऐवजी विधानसभेत आपण योग्य स्थान देऊ अशी जी असं एक आश्वासन आहे ते कुठेतरी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून महायुतीतील मित्रपक्षांना देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता लोकसभेच्या उमेदवारी ज्या मित्रपक्षांनी शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांनी दावा केलेला आहे तो कुठेतरी आता त्यांना शांत राहावं लागेल का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि आता जे विधानसभेत जे असं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला विधानसभेत योग्य स्थान देऊ, त्यावरती आता राष्ट्रवादी असेल किंवा मग शिवसेना असेल त्यामुळे त्या आमदारांची काय नेमकी यावरती भूमिका असेल आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.